संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे दिनांक एकोणतीस ऑगस्टपासून मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर उपोषणास बसले आहेत. यावेळी लाखोच्या संख्येने मराठा बांधव मुंबईत दाखल झाले आहेत. या यांच्या गैरसोय टाळण्यासाठी जामखेड तालुक्यातून देखील मदतीचा ओघ सुरू आहे. जामखेड तालुक्यातील कुसडगाव, सरदवाडी, भोगलवाडी, डिसलेवाडी ग्रामस्थांकडून मुंबई येथील मराठा बांधवांसाठी पाच हजारांच्या पेक्षा जास्त भाकरी आणि फळं आहारांचे नियोजन करण्यात आले होते.
आपले आपले मुंबईमध्ये जेवढे लाडके बांधव उपोषणासाठी आलते, साधारण दोन दिवस आपल्या बांधवांचे भरपूर हाल झाले. सरकारने हॉटेल चालू नाही ठेवले, टपऱ्या चालू नाही ठेवले. त्यामुळं एक पाटलांचा आणि समाज बांधवाचा आपल्या मॅसेज आला की इथं सरकारने अन्न अन्न पाणी सारं बंद केलेलं आहे. त्यामुळे एक आम्ही आमच्या कुसडगाव, सरदवाडी, भोगलवाडी, डिसलेवाडी ह्या चार चार गावात एक आम्ही असाच मॅसेज टाकला की बाबा आम्ही असं असं मुंबईला जाणार आहे. मग आम्हाला आमच्या गावातल्या प्रत्येक घरातल्या मा माता माऊलींनी आणि प्रत्येक घरातल्या व्यक्तींनी आम्हाला वीस वीस भाकरी दिल्या. भाकर, त्याच्यावरती जवसाची चटणी, एक लोणचं, अशा प्रकारे आम्ही साऱ्या आमच्या गावकऱ्यांनी कुसडगावातलं मारुती मंदिरापाशी जमा झालं, डिसलेवाडीचं विठ्ठल मंदिरापाशी जमा झालं, भोगलवाडीचं तुळजाभवानीपाशी मंदिर मंदिरापाशी जमा झालं आणि सरदवाडीचं राम मंदिरापाशी जमा झालं. हे आम्ही एकत्र गोळा केलं. गोळा केल्यानंतर आम्ही त्या राईट पाच पाच सहा सहा भाकरीचे गट्टे केले. त्यात लोणचं लोणचं परत मी आपले चटणी, जवसाची चटणी, ठेसा, पाण्याचे बॉक्स, परत आपले हे फरसाण, बिस्किट, काही फळे, जेवढं जेवढं दोन गाड्या लोड करता येईल तेवढ्या केल्या. आणि आम्ही बरोबर सकाळी सहा वाजता आझाद मैदानावर इथं पोहोचलो. पहिलं स्टॉल हे आपल्या जामखेड तालुक्यातलं कुसडगावचं होतं आणि तितक्या लोकांनी हक्काने ती भाकर घेतली, फडक्यातली बांधलेली. त्यांना वाटलं आम्ही बुवा खरंच त्यांना मुंबई अशी जाणवली नाही, जसं की आम्ही रानात आहेत घरीत, अशा प्रकारचा आमचा हा उद्देश पूर्ण झाला.
आज जामखेड तालुक्यातून कुसडगाव, भोगलवाडी आणि डिसलेवाडी, सरदवाडी इथल्या सर्व ग्रामस्थांनी, आपल्या शेतकरी बांधवांनी, माता भगिनींनी सरकारने ज्या वेळी इथं आंदोलनाचं अन्नपाणी बंद केलं, त्या जेवढ्या वेगाने अन्नपाणी बंद केलं त्या वेगाने तालुक्यातून आणि महाराष्ट्रातून योग वाह तो वाढत चालला फ्लो, कारण प्रत्येक आपल्या माता भगिनी सगळं भा- भाजी भाकरी करून दिल्यात आणि ते आज ही आमची टीम आज इथं येऊन आपल्या मराठा सेवकासाठी वाटीत आहे. आणि इथून आज एक गाव आलंय तर आता जवळजवळ जामखेड तालुक्यातून जवळजवळ दहा वीस गावाचं नियोजन होऊन प्रत्येक आता मार्गस्थ होत आहे आणि आपल्या मराठा बांधवाला इथं काही कमी नाही पडून देणार, तेवढी आम्ही सुद्धा तात्पर सेवा देण्यासाठी आपल्या बांधवासाठी आम्ही तयार आहोत.
गोष्ट.
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.